आणि स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. स्वागत आहे आपलं. यावेळी ही विजयी परेड सुरू झालेली आहे, कसं वाटतंय?
खूप खूप आनंद आहे, जल्लोष आहे लोकांमध्ये आणि टीम इंडियाचं मी मनापासून अभिनंदन करतो. mumbai मध्ये त्यांचं स्वागत करतो. कॅप्टन रोहित शर्मा ज्यांनी कॅच घेतला, सूर्यकुमार यादव, राहुल द्रविड, अख्ख्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन आणि 12.5 कोटी जनतेच्या वतीने मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जी लाखो चाहते, जे आपल्या समुद्राच्या बाजूला दुसरा समुद्र महासागर तयार झाला आहे मुंबईकरांचा, त्यांचा आनंद गगनात मावेना झालेला आहे. त्यांचा जो जल्लोष आणि उत्साह पाहिल्यानंतर त्यांचंही अभिनंदन करायला पाहिजे आपल्याला आणि टीम इंडियाचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. फक्त एवढंच आहे की याचं योग्य नियोजन आणि काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. म्हणून मी पोलीस आयुक्तांना सांगितलंय, गर्दीचे योग्य नियोजन करा. कुणालाही कुणाची गैरसोय होऊ नये, खेळाडूंची नको, टीमची नको आणि आपल्या चाहत्यांची नको व्हायला. त्यामुळे पोलिसांनी देखील योग्य ती काळजी घेतलेली आहे.
Zee 24 taas.